दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ म्हणजे Nashik जिल्ह्यातील सप्तशृंगी गड. येथे नेहमीच भाविकांची गर्दी असते. यावर्षी नवरात्र उत्सव निमित्त सप्तशृंगी गडावर पावसाची रिपरिप सुरू असताना देखील हजारोंच्या संख्येने भाविकांची उपस्थिती आहे. या नवरात्र उत्सवानिमित्त सप्तशृंगी गडावरील बातमीचा आढावा घेतलाय दक्ष न्यूजचे प्रतिनिधी प्रवीण सुरुडे यांनी. पाहुयात या वणी गडावरील भक्तांनी केलेले हे भक्तिमय वातावरण.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज आपण Nashik मधील 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेले सप्तशृंगी वणी गड येथे आलेलो आहे. रिमझिम पावसाला देखील सुरुवात झालेली आहे, तरी देखील आपण दृश्यांमध्ये बघू शकता भाविकांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आहे. नवरात्र उत्सवाचे दरवर्षी या ठिकाणी खूप छान नियोजन मंदिर प्रशासन करत आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकता भाविकांची अलोट या ठिकाणी गर्दी असून खूप मोठ्या प्रमाणे उत्साह भाविकांमध्ये दिसत आहे. आपल्यासोबत काही भाविक आहे, आपण त्यांच्याशी बोलूयात.
मी संगमनेर तालुक्यातून आलेलो आहोत. गेल्या 11 वर्षापासून आम्ही दरवर्षी नवरात्रामध्ये नवरात्राची तिसरी माळ, पाचवी माळ किंवा सातवी माळ किंवा नववी माळ यापैकी जी माळ आम्हाला ॲडजस्ट होईल त्या ॲडजस्ट माळेनुसार आम्ही आणि आमचा मित्रपरिवार हे राजेंद्र कुन्नर सर, गवारे सर, त्यानंतर लहान भाऊ सहाणे सर आणि घोडके सर, आम्ही 5 मित्र या ठिकाणी येत असतो. गेल्या 11 वर्षापासून आम्ही पाहतो आहोत की उत्तरोत्तर या देवस्थानची प्रगती अतिशय चांगल्या पद्धतीने होत आहे. 11 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही इथे आलो होतो तेव्हा पायऱ्या चढून यावं लागायचं, परंतु त्यानंतर रोपवेची अतिशय चांगली अशी सुविधा या ठिकाणी देवस्थान कमिटीने केलेली आहे आणि त्यामुळे आबालवृद्धांची अतिशय चांगली सोय या ठिकाणी होत आहे. फक्त दर्शन रांगेमध्ये जेव्हा आपण शिरतो त्यावेळेस मात्र गर्दीचा लोकांना त्रास होतो. त्या बाबतीमध्ये थोडंसं जर चांगलं नियोजन जर केलं आणि लोकांना सोडण्याची सुविधा जर चांगली केली तर आणखी चांगली सुविधा या ठिकाणी लोकांना सप्तशृंगीच्या ठिकाणी भेटेल. एकंदरीत देवस्थानचं जे नियोजन आहे ते अतिशय चांगलं आहे. ठिकठिकाणी सिक्युरिटी गार्ड आहेत, लोकांना रांगेमध्ये उभे करण्यासाठी आणि त्यांना पुढे पाठवण्यासाठी ते अतिशय चांगलं असं सहकार्य करतात. एकंदरीत या देवस्थानची जी प्रगती आहे ते दिवसेंदिवस अतिशय चांगली होत आहे आणि नक्कीच या सप्तशृंगी देवीचा आशीर्वाद सर्वांना चांगल्या प्रकारे मिळेल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो.
तसेच या शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त सप्तशृंगी गडावर यात्रोत्सवही बघायला मिळतो आहे. भाविकांच्या या अलोट गर्दीने गडावर भक्तिमय वातावरण आपल्याला पाहायला मिळालंय.
या वणीगडावर भाविकांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होत नसल्याने व येथील व्यवस्थापनाचे कौतुक करता भाविकांनी आयोजकांचे आभारही मानले आहेत.
आम्ही सायखेडा, चांदोरी सायखेडा. महाराष्ट्रातील 3.5 पीठापैकी एक सप्तशृंगी गडावरती आम्हाला आज दर्शनाचा लाभ मिळाला. अतिशय सुंदर प्रकारे आमचं दर्शन या गडावरती झालेलं आहे. अतिशय सुंदर प्रकारे आमचं दर्शन आम्हाला दर्शन दिलं आम्हाला, त्याबद्दल त्यांचा आभार मानते मी.
आत्ताच आपण भाविकांकडून जाणून घेतले, मंदिर प्रशासनाने आणि ट्रस्टने खूप चांगल्या प्रकारे भाविकांची या ठिकाणी सोय केलेली आहे. दक्ष न्यूजसाठी कॅमेरामन संतोष विधातेसह प्रवीण सुरुडे, सप्तशृंगीगड, वणी.